या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये नगर परिषद परिषदेचं दोन हजार पंचवीसचं इलेक्शन होऊ घातलेलं आहे या इलेक्शनच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रभाग क्रमांक सातमध्ये मी स्वतः उमेदवारी करीत आहे माझ्याबरोबर दुतारेताई या ठिकाणी उमेदवारी करत आहेत आणि वरती नगराध्यक्षपदाच्या शुभांगी मनोहर पोटे या उमेदवार आहेत आम्ही आज हनुमान नगरमध्ये येऊन सर्व जनतेला आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी आमच्या पाठीशी आपला आशीर्वाद देऊन शिवसेनेचा पूर्ण पॅनल निवडून आणावा अशी जनतेला आवाहन करत आंबेची प्रचार फेरी चालू आहे बाळासाहेब दुतारे प्रभाग क्रमांक सात अ हो मधून शिवसेनेचे धनुष्यभान तिकीटावर लढत आहे माझ्यासोबत मनोहरदादा पोटे आणि नगराध्यक्षपदासाठी शुभांगीताई पोटे आहेत तरी आज आमचा प्रचार खूप जोरच चालू आहे आणि प्रतिसाद खूप छान मिळत आहे मतदार बंधूं बहिणी आणि बंध बंधूंना एवढं सांगणं आहे की योग्य निर्णय घ्या योग्य मत करा आणि योग्य व्यक्ती निवडून द्या